माझी ही कविता मराठी भाषेतलीच आहे. आजी म्हणे. प्रकृतीमध्ये नदी आणि स्त्री हे दोन्ही घटक येतात. तर दोन्हींनाही समर्पित ही कविता आहे, आजी म्हणे. आजी म्हणे, बाईचं मन म्हणजे जसं पूर्णामाईचं पाणी आहे. पूर्णामाई ही अमरावती जिल्ह्यातली एक नदी आहे. आजी म्हणे, बाईचं मन म्हणजे जसं पूर्णामाईचं पाणी आहे. दगड धोंडे काडी कचरा, दगड धोंडे काडी कचरा काय काय वाहत नेते पूर्णामाई आपल्या पदरात, आजी म्हणे. कोणाला काही बी म्हणत नाही, कोणाला काही बी म्हणत नाही, तरी बी स्वतःचा नितळपणा हरू देत नाही. कोणाला काही बी म्हणत नाही, तरी बी स्वतःचा नितळपणा हरू देत नाही. बाई काय माय वेगळी आहे काय, आजी म्हणे. किती बी करा घरादारासाठी, किती बी करा घरादारासाठी, कोणाले नाव आहे काय? जसं बैलाले नाव नाही, तसं बाईले गाव नाही, आजी म्हणे. जन्मते एका गावात, जन्मते एका गावात आणि उभं आयुष्य कहाळते दुसऱ्या गावात. कोणता तिचा गाव आणि कोणतं तिचं नाव, देवाले बी ठाव नाही, आजी म्हणे. कोणी तिले फूल समजते, कोणी तिले फूल समजते तर कोणी तिले काटे, झाडाचं मूळ तिच्या डोळ्यादेखत तुटे. कोणी तिले फूल समजते तर कोणी तिले काटे, झाडाचं मूळ तिच्या डोळ्यादेखत तुटे, तरी बी ती फांदीवरून सगळेले गदागदा हलवते आणि पुरून बी उरते, आजी म्हणे. तिचा भोग तिले ठाई ठाई ठेचते, तिचा भोग तिले ठाई ठाई ठेचते, तरी बी जगण्याची आस तिला रोज खेचते, तरी बी जगण्याची आस तिले रोज खेचते. नदीचं मूळ अन बाईचं कूळ एकच आहे. नदीचं मूळ अन बाईचं कूळ एकच आहे, म्हणून सगळं सोसून बी बाई वाहत राहते, आजी म्हणे. जे जे पदरात पडलं ते पवित्र झालं असं समजून, जे जे पदरात पडलं ते पवित्र झालं असं समजून, नदीचं पात्र आणि बाईचं गात्र सदानकदा भरलं राहते. कवा दुःखानं तर कवा सुखानं, कवा दुःखानं तर कवा सुखानं, नशिबाले कोसत बाई आणि नदी सदा वाहत राहते. नशिबाले कोसत बाई आणि नदी, नशिबाले कोसत बाई आणि नदी साऱ्या जलम सदानकदा वाहत राहते, सदानकदा वाहत राहते. धन्यवाद.